सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शिरीष वळसंकर मृत्यू प्रकरणात रोज नवनवीन खुलासे आणि ट्विस्ट समोर येत आहेत. आधी आर्थिक कारणातून वळसंकरांनी स्वतःला संपवल्याचं बोललं जात होतं, पण त्यांनी मृत्यूआधी लिहिलेल्या चिठ्ठीत त्यांच्या हॉस्पिटलमधील मनीषा मुसळे माने या महिला प्रशासकीय अधिकाऱ्यावर त्यांनी आरोप केले होते. तिनं दिलेल्या धमक्यांमुळे तणावातून वळसंकरांनी स्वतःला संपवल्याचा अंदाज बांधण्यात आला. त्यामुळं मनीषाला संशयित आरोपी म्हणून अटक झाली. पण तिच्या वकिलांकडून हा आपला अशिलाला अडकवण्याचा प्रयत्न असल्याचा दावा करण्यात आला. पण आता वळसंकरांनी मृत्यूआधी लिहिलेल्या चिठ्ठीवरूनच संशय निर्माण करण्यात आलाय. त्यामुळं या प्रकरणात घातपाताचा अँगलही समोर येतोय. दुसरीकडे डॉक्टरांची सून आणि मुलाचीही पोलिसांकडून चौकशी करण्यात आली असून त्यांचे जबाब नोंदवून घेण्यात आलेत. इतकंच नाही तर डॉक्टर वळसंकरांच्या हॉस्पिटलमध्ये जादूटोण्याचे प्रकार घडत असल्याचंही तिथल्या कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येतंय. त्यामुळं डॉक्टर वळसंकरांच्या मृत्यूचं गूढ दिवसेंदिवस वाढत चालल्याचं दिसून येतंय. वळसंकरांनी लिहिलेल्या चिठ्ठीवर संशय का घेतला जातोय, नवीन कोणते आरोप होत आहेत आणि हॉस्पिटलमधल्या जादूटोण्याबाबत नक्की काय सांगितलं जातंय, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. डॉक्टरांच्या पॅन्टच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीत त्यांच्या हॉस्पिटलमधील प्रशासनाधिकारी मनीषा मुसळे मानेचा उल्लेख होता. मनीषानं स्वतःला आणि मुलांना संपवून घेण्याच्या दिलेल्या धमकीमुळेच तणावाखाली असलेल्या वळसंकरांनी स्वतःला संपवल्याचं सांगण्यात आलं. वळसंकरांचा मुलगा डॉक्टर अश्विन वळसंकर यांनी याच चिठ्ठीच्या आधारे पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी मनीषा मानेला अटक केली आणि कोर्टानं तिला पोलीस कोठडी सुनावली. पण आता डॉक्टरांनी लिहिलेल्या चिठ्ठीवरच संशय व्यक्त केला जातोय. डॉक्टरांच्या कपड्यात आम्हाला कोणतीही चिठ्ठी सापडली नाही अशी माहिती सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सुरुवातीला माध्यमांना दिली. पण संध्याकाळी चिठ्ठी सापडल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तर दुसरीकडे डॉक्टरांच्या खिशात सापडलेली मराठीतली ही चिठ्ठी नेमकी कोणी दिली, ती डॉक्टरांनीच लिहिली का, चिठ्ठीतील अक्षर त्यांचंच आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पोलिसांकडून डॉक्टरांचं मराठीतलं अक्षर तपासलं जाणार आहे. त्यासाठी त्यांची डायरी किंवा आणखी काही मराठीतील लिखाण मिळतंय का याचाही शोध घेण्यात आला, पण तसं काहीही आढळून आलं नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी ही चिठ्ठी अक्षरतज्ञांकडे पाठवली असून त्याचा अहवाल येणं बाकी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळेच या चिठ्ठीवरून आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. गोळी झाडून घेण्याच्या काही दिवस आधी डॉक्टर वळसंकरांनी आपल्या वकिलांची भेट घेतली होती. तिथं त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात बदल केल्याची माहिती मिळते. त्यामुळं डॉक्टर अगोदरपासूनच स्वतःला संपवण्याची तयारी करत होते का, त्यांनी मृत्यूपत्रात का आणि कोणता बदल केला यासारखे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. डॉक्टर वळसंकरांनी गोळी झाडून घेतलेल्या वॉशरूममध्ये पंधरा ते अठरा सिगारेटची थोटकं पोलिसांना सापडली. तसंच एक रिकामं पाकिटही सापडले. यावरून डॉक्टर तणावात होते का याचाही तपास केला जातोय. दुसरीकडे एका कर्मचाऱ्याच्या धमकीसारख्या क्षुल्लक कारणावरून डॉक्टर इतक्या टोकाचं पाऊल उचलू शकत नाहीत असा दावा त्यांच्या काही मित्र आणि निकटवर्तीयांकडून केला जातोय. ते अगदी शालेय विद्यार्थी असल्यापासून डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगून होते, ते त्यांनी पूर्णही केलं. त्यांनी स्वतःच्या विमानातून फिरण्याची इच्छाही पूर्ण केली. यातूनच डॉक्टर शिरीष वळसंकर हे कणखर व्यक्तिमत्व असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळं या प्रकरणात नक्कीच काहीतरी दडलं असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार डॉक्टर वळसंकरांनी आपल्या एका जवळच्या मित्राकडे घटनेच्या दोन दिवस आधी फोन करून मन मोकळं केलं होतं. गेल्या दीड वर्षापासून आपली जवळची नातेवाईक आपलं खच्चीकरण करते, ती व्यक्ती वयानं लहान असूनही ती आपला पदोपदी अपमान करते असं त्यांनी आपल्या मित्राला सांगितलं होतं. त्या व्यक्तीचं रुग्णालयात वर्चस्व वाढलं होतं, त्यातून डॉक्टरांच्या शब्दाला रुग्णालयातील निर्णयात किंमत राहिली नव्हती. ती व्यक्ती डॉक्टर शिरीष यांच्यावर तीन वेळा धावून गेली होती. तिनं डॉक्टरांवर हात उचलल्याच्याही चर्चा आहेत. प्रशासकीय अधिकारी manisha musale mane या सुद्धा त्या नातेवाईकाच्या हातातील बाहुलं बनल्या होत्या. तसंच गेल्या काही महिन्यात डॉक्टर शिरीष यांनी जपलेले अनेक कर्मचारी त्यांना नाईलाजानं सोडून जात होते, तर काही जण डॉक्टरांकडे पाहून अपमान गिळून काम करत होते. स्वतः डॉक्टरांनी आपल्या काही स्किल्ड कर्मचाऱ्यांना दुसऱ्या रुग्णालयात चांगली नोकरी मिळण्यासाठी पुढाकार घेतल्याचाही खुलासा करण्यात आलाय. त्यामुळं मनीषा माने ही फक्त प्यादं असून याचा खरा सूत्रधार वेगळाच कोणीतरी असल्याचा संशयही व्यक्त केला जातोय. आता या प्रकरणी चिठ्ठीवरुन मनीषा अटकेत असली तरी वळसंकरांच्या तणावाची कारणं त्यांनी शेवटच्या एक दोन दिवसात केलेल्या कॉल्समध्ये दडल्याचं सांगण्यात येतंय. सध्या डॉक्टर वळसंकरांचा मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याची सध्या फॉरेन्सिक तपासणी करण्यात येते. या मोबाईलमधला डेटा समोर आल्यानंतरच डॉक्टरांनी स्वतःला संपवण्यामागचं गूढ उकलू शकेल असं सांगितलं जातंय. तर दुसरीकडे अटकेतील मनीषानंही आपल्या वकिलाला कॉल आणि चॅटिंग संदर्भातील माहिती दिली आहे. वळसंकर कुटुंबातील काही सदस्यांसोबत झालेले चॅट्स आणि फोनवरील संभाषण याचा त्यात समावेश आहे. पण पोलिसांनी अद्याप दोघांच्याही मोबाईलची तपासणी केली नाही. त्यामुळं वळसंकर आणि मनीषा मानेच्या फोनमध्ये नेमकं काय बाहेर येणार याकडे लक्ष असणार आहे. दरम्यान पोलिसांनी डॉक्टरांच्या पत्नी डॉक्टर उमा वळसंकर, मुलगी नेहा आणि मुलगा डॉक्टर अश्विन यांच्याकडे प्राथमिक तपासणी केली आहे. तसंच सोमवारी त्यांची सून डॉक्टर सोनाली यांचीही चौकशी करण्यात आली आहे. त्यानंतर मुलगा अश्विन आणि सून सोनाली यांची पुन्हा मंगळवारी चौकशी करण्यात आली. नातेवाईकांच्या चौकशीबाबत पोलिसांकडून गोपनीयता बाळगण्यात आली आहे. मंगळवारी वळसंकरांच्या मुलाचा आणि सुनेचा पोलिसांनी जबाब नोंदवून घेतलाय. सध्या पोलीस कोठडीत असलेल्या मनीषा मुसळे मानेची पोलीस कसून चौकशी करतायत. पहिल्याच दिवशी पोलिसांनी मनीषा हिची सहा तास चौकशी केली. त्यावेळी मनीषानं अनेक खुलासे केल्याचं सांगितलं जातंय. या चौकशीत मनीषानं ज्यांची ज्यांची नावं घेतली आहेत, जे काही सांगितलंय त्याबाबत अधिक तपास करणार असल्याचंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. एकीकडे डॉक्टरांच्या मृत्यूचं कारण शोधलं जात असतानाच त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जादूटोणा होत असल्याचंही सांगितलं जातंय. यामुळं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकाराला मनीषा मुसळे माने जबाबदार असल्याचं हॉस्पिटलमध्ये आधी काम करणाऱ्यांनी सांगितलंय. त्यांनाही मनीषानं मनमानी करून कामावरून काढलं होतं. डॉक्टर वळसंकर यांनी दोन हजार सतरा पासूनच हॉस्पिटलचा सगळा कारभार आपला मुलगा आणि सुनेकडे दिला होता. त्यानंतरच मनीषानं मनमानी सुरू केली. या दरम्यान मनीषानं आर्थिक बाबींमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार केले. तिच्याबाबत अनेकांनी डॉक्टरांकडे तक्रारी केल्या होत्या. तिच्याबाबत वाढलेल्या तक्रारी पाहून मनीषाचे अधिकार डॉक्टरांनी काढून टाकले. तिला हॉस्पिटलमध्ये खुर्चीवर न बसता फिरून काम करायला सांगितलं. त्यानंतर मनीषा जास्तच संतापली होती असं हॉस्पिटलच्या स्टाफकडून सांगण्यात आलंय.
हॉस्पिटलमधील मनीषाच्या मनमानी कारभाराबाबत डॉक्टर वळसंकर वैतागले होते. त्यामुळे त्यांनी स्वतः लक्ष घालायला सुरुवात केली. त्यानंतर महत्वाकांक्षी असलेली मनीषा त्रस्त झाली होती. त्यातून तिनं रुग्णालयात जादूटोणासारखे अघोरी प्रकार करायला सुरुवात केली. या प्रयोगासाठी ती बिब्बा, लिंबू आणि काळ्या बाहुल्या हॉस्पिटलच्या वेगवेगळ्या भागात ठेवू लागली होती. तिला काळी जादू करण्याचा नाद लागला होता. अमावस्येला मनीषा ही ऑन ड्युटीज अचानक रिक्षामधून कुठेतरी जायची आणि येताना लिंबू, बिब्बा आणि काळ्या बाहुल्या घेऊन यायची. त्या साऱ्या दवाखान्यात ठेवून जायची. एक मशीन बसवतानाही तिनं खाली या वस्तू ठेवल्या होत्या. त्यावर डॉक्टरांनी तिच्यावर संताप व्यक्त केला होता. अशी धक्कादायक माहिती हॉस्पिटलच्या स्टाफकडून देण्यात आली आहे. एकंदरीतच हॉस्पिटल स्टाफनं दिलेली माहिती, चिठ्ठीवरून व्यक्त करण्यात आलेला संशय आणि डॉक्टरांनी फोनवरून मित्राशी केलेलं संभाषण यावरून डॉक्टर शिरीष वळसंकर मृत्यू प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.